नमस्कार मंडळी, मी ओमकार तुमचं स्वागत करते आपल्या मराठी यूट्यूबच्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. आता संध्याकाळ झाली आहे आणि आज काहीतरी बाहेर खायचो प्लॅन ठरलो, कारण की बरेच दिवस बाहेरचा खाल्लंच नव्हतं. तर आता आम्ही जातो की जनरली मोमो आम्ही खाऊ खाणं नाही, पण फक्त उलव्यामध्ये किंवा कुरकुरे मोमो भेटतात ते आमका आवडतात. तर उलव्यामध्ये एक एशियन व्हॅली म्हणून रेस्टॉरंट असा सेक्टर सतरामध्ये, उलव्या उलवे नवी मुंबईमध्ये. तर थंयसून आम्ही नेहमी पार्सल मागवतो, पण म्हटलं आज की आपण गरमागरम खाऊया, कारण की बारक्याचा खाना वगैरे झाला आणि दुर्वा आता कामावरून सून येतली आहे. तर आम्ही आता डायरेक्टली त्या रेस्टॉरंटमध्ये जातलो आणि काहीतरी ट्राय करतलो. बघूया आता थंयसर जाऊन आपण गरमागरम मोमोमध्ये काय काय नवीन बघू भेटता, कारण की थंयसर केल्यानंतर गरमागरम खाऊक भेटतात आणि घरी इल्यानंतर थोडेसे थंड होतात, तर त्याच्यामुळे थंयची टेस्ट आणि घरातले टेस्टमध्ये फरक पडतात. आता आपण थंयसर जाऊया आणि बघूया की त्यांनी रिनोव्हेशन केलं नाही असा, तर कसा दिसता रिनोव्हेशन केल्यानंतर आणि मेनूमध्ये काय काय असा. तर चला खाली जाऊया. ॲक्टिंग ॲक्टिंग हे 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 काय नाही जायचं, पॅन्ट वर आली, आईकडे नाही जायचं, चला उचलून घे. चला म्हणता इथं दुर्वा इली आणि आपण आता पुढे जाऊया, बघूया खैसर रेस्टॉरंट असा एक्झॅक्टली आणि काय काय भेटतं. तर मंडळी आम्ही आता मागवलो थुपका सूप. थुपका सूप नेहमी मी मेनू कार्डमध्ये बघतोय, पण मागवता नेहमी राहता, तर आज नक्की मागवलं आहे. या म्हणजे नूडल्स आणि एक्झॉटिक भाज्यांचा एक असं गरमागरम सूप असा. टेस्ट करून बघूया आता या कसा असा. थुपका
तुक्का म्हणजे काय अर्थ काय?
नेपाळी नाव आहे.
आणि मंडळी आता इलेत आपले गरमागरम कुरकुरे मोमो, अ, पनीर कुरकुरे मोमो मागवलो. हे आम्ही नेहमी मागवतो आणि मस्त असतात. आता हायसर गरमागरम खाऊया. आणि दुर्वा खायले स्टीम मोमो ट्राय करूचे होते, अ, तर पार्सल मागवलं तर असे कंटेनरमध्ये येतात आणि अ, हैसर खाल्लं होतं मस्त डब्बी दिलेत, मस्त वाटतात, म्हणजे प्रेझेंटेशन खूप मस्त असा. बारक्याक डबी आवडली असा. तर आता आपण एक एक करून कुरकुरे मोमो आणि स्टीम मोमो टेस्ट करूया कसे असत. तर मंडळी चला घरा केलं आणि अ, मोमोज खाल्ला. म्हणजे आजचा दिवस एकदम स्पेशल मोमो स्पेशल होतो. अ, तर आम्ही थंयसर वेगळा ट्राय केला होता, म्हणजे थुपका सूप म्हणून एक घेता. आता त्याचा प्रोनाऊन्सिएशन बरोबर करते की नाही माहीत नाही, पण त्याची स्पेलिंग तशीच असतात, T H U P K A. तर या काहीतरी नेपाळी सूप असतात, त्याच्यामध्ये सगळे भाजी आणि नूडल्स असतात आणि टेस्ट थोडीशी स्पायसी असतात. चांगला होता, काहीतरी वेगळा ट्राय करायचा म्हणून ता सूप घेतलेला, ता चांगला होता. त्याच्यानंतर आम्ही घेतलं स्टीम मोमो आणि अ, पनीर कुरकुरे मोमो. तर स्टीम मोमो आणि पनीर कुरकुरे मोमो घेतलं, तर ते आम्ही नेहमी खातो, पण आता इथे गरम गरम खाल्ल्यामुळे त्याची मजा वेगळी होती आणि तेवढा खाल्ल्यावर पोट भरला, त्याच्यामुळे आम्ही थंयसून निघालो. पण थंयसर खूप सारे म्हणजे चायनीज रिलेटेड आणि मोमो रिलेटेड, सूप रिलेटेड सगळे ऑप्शन भेटतात. व्हेज नॉनव्हेजमध्ये फिश पण भेटतात, चिकन पण भेटतात. तर तुम्ही जर उलव्यामध्ये किंवा हैसर रवत असास किंवा उलव्यात कधी येणं जाणं असात आणि तुमका काहीतरी चांगला खावचा असात असा वेगळा, तर तुम्ही नक्की एशियन व्हॅली सेक्टर सतरामध्ये भेट देऊ शकता. तर मी ह्याच्या खाली तुमका ॲड्रेस दिलेला आहे, तुमका जायचा असा तर तुम्ही नक्की चेक करा. आणि ह्यो व्हिडिओ शॉर्ट होतो, हैसरच संपवतो. तुमका ह्यो व्हिडिओ जर आवडलं तर या व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. चला तर आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.